नमस्कार मित्रांनो, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत एका खळबळजनक राजकीय घडामोडीबद्दल, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप आणला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या नव्या पुस्तकात आणि माध्यमांशी बोलताना काही धक्कादायक खुलासे केले आहेत. यात एकनाथ शिंदे, अमित शाह आणि शिवसेना भाजप यांच्यातील कटुता यांचा समावेश आहे. चला जाणून घेऊया या सगळ्यांमागचं सत्य. संजय राऊत यांनी नुकतंच सांगितलं की 2022मध्ये ईडीकडून त्यांची अटक होण्याआधी त्यांना खुद्द एकनाथ शिंदे यांचा फोन आला होता. शिंदे तेव्हा शिवसेनेत बंडखोरी करत होते आणि त्यांनी राऊतांना विचारलं, मी वरती बोलू का? अमित शाह यांना सांगू का? याचा अर्थ असा की शिंदे राऊतांना त्यांच्या बाजूने सामील होण्यासाठी दबाव टाकत होते. पण राऊतांनी ठामपणे सांगितलं, काही गरज नाही, तुम्ही वरती बोललात तरी मी तुमच्या पक्षात येणार नाही. या घटनेनंतर लवकरच राऊतांना पत्राचाळ गैरव्यवहार प्रकरणात ईडीने अटक केली, ज्यामुळे त्यांना 103 दिवस तुरुंगात काढावे लागले. राऊतांनी आणखी एक मोठा खुलासा केला आहे. त्यांनी सांगितलं की अटकेपूर्वी त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना रात्री 11 वाजता फोन केला होता. राऊतांचे मित्र आणि निकटवर्तीय यांना ईडीकडून त्रास दिला जात होता. त्यांच्या घरी छापे टाकले जात होते. राऊतांनी शहा यांना सांगितलं, जर मला अटक करायची असेल तर थेट मला अटक करा, माझ्या कुटुंबाला आणि मित्रांना का त्रास देता? यावर शहा यांनी असं काही होत नसल्याचं सांगितलं. राऊतांचा असा दावा आहे, या सगळ्या कारवायांमागे राजकीय सूडबुद्धी होती. त्यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकात या संभाषणाचा तपशील आहे, ज्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. संजय राऊत यांनी असंही म्हटलं आहे की शिवसेना आणि भाजप यांच्यातील दुरावा हा अमित शाह यांच्यामुळे निर्माण झाला. पूर्वी शिवसेना आणि भाजप यांचे चांगले संबंध होते, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतही. पण अमित शाह दिल्लीत सक्रिय झाल्यावर त्यांनी शिवसेनेला कमजोर करण्याचा प्रयत्न केला. राऊतांचा दावा आहे की काही भाजप नेत्यांनी, जसं की अरुण जेटली यांनी शहा यांना महाराष्ट्रात शिवसेनेसोबत चांगले संबंध ठेवण्याचा सल्ला दिला होता. पण शहा यांनी हा सल्ला झुगारला आणि 2019 नंतर शिवसेना भाजप युती तुटली. याच काळात एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीला खतपाणी घालण्यात शहा यांचा हात होता, असा राऊतांचा आरोप आहे. राऊत यांचं नरकातील स्वर्ग हे पुस्तक त्यांच्या तुरुंगवासातील अनुभव आणि राजकीय षडयंत्रांचा लेखाजोखा आहे. या पुस्तकात त्यांनी ईडी, सीबीआय यासारख्या केंद्रीय यंत्रणांचा राजकीय वापर, शिवसेना फुटीमागचं षडयंत्र आणि त्यांचा लढा याबद्दल लिहिलेला आहे. पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली, ज्यामुळे या पुस्तकाची चर्चा आणखी वाढली आहे. संजय राऊत यांचे हे खुलासे महाराष्ट्राच्या राजकारणात किती मोठा बदल घडवतील हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, राऊतांनी आपल्या बेधडक शैलीत सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.